सर्वप्रथम नवी मुंबईतील जनतेला राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेच्या वतीने ह्या दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा व महाराष्ट्रामध्ये जी आता अतिवृष्टी झाली, त्यांचा दीपावली सण तर काय, त्यांचं राहणीमान एकदम वाईट झालेलं आहे. अशा बिकट परिस्थितीमध्ये त्या शेतकरी बांधवांना महाराष्ट्र सरकारने त्यांची दिवाळी गोडधोड व्हावी म्हणून महाराष्ट्र सरकारच्या वतीने त्यांना भरघोस मदत द्यावं आणि त्यांची जी कर्ज आहे कर्जमाफी झाली पाहिजे, हे देवेंद्र सरकारला राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेचे वतीने मी जाहीर जाहीर आवाहन करतो. पुनश्च एकदा आपल्या नवी मुंबईतील जनतेचं दीपावली गोडधोड सुखाने आनंदाने जावं ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि नवी मुंबईकरांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.